नमस्कार, आज आपण खूप छान असे पर्स तयार करणार आहोत, पाऊच तयार करणार करणार आहोत. हे पहा मैत्रिणींनो, हे दोन प्रकारचे कापड आहे, याचाच वापर करून आपण खूप छान असा आज पाऊच तयार करायचा आहे, पर्स तयार करायचे आहे. हे पहा, हे ब्लाऊज शिवून हिरवे कापड शिल्लक राहिलेले आहे, डिझाईनचे कापड आहे, हे तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे असे डिझाईनचे कापड आहे आणि हे सुद्धा ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलेच कापड आहे. याचाच आपण वापर करून खूप छान अशी पर्स तयार करणार आहोत. मी याआधी या दोन कापडांचा वापर करून खूप सुंदर असे दरवाजासाठी तोरण तयार केलेले आहे. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे असे कापड आहे, तुम्ही पाहू शकता, एकदम शाईन आहे या दोन्ही कापडांना. ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले कापड याचाच वापर करायचा आहे. आपण टाकाऊतून टिकाऊ अशी एक वस्तू आज तयार करूया, खूप सुंदर पाऊच पर्स तयार करूया. चला तर आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. हे पहा, हे आपण कापड घेतलेलं आहे हिरवं आणि लाल. याच कापडाचा वापर करून आज आपण खूप छान अशी पर्स तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील व तुम्ही अशी खूप छान अशी पर्स शिवू शकता. हे पहा, हे आपण असे माप घ्यायचे आहे बारा इंच, याची आपण रुंदी घेतलेली आहे व उंची नऊ ते दहा इंच तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. खूप छान असा आपण हा प पाऊच तयार करणार आहोत, पर्स तयार करणार आहोत. याला आपण चिटकवण्यासाठी तुम्हाला तो चेन वापरायची असेल तर तुम्ही चेन वापरू शकता किंवा चिटकवू शकता किंवा बंदसुद्धा करू शकता. मी इथे याला चिटकवणारसुद्धा आहे व बंदसुद्धा करणार आहे. तुम्हाला चेन बसवायची असेल तर तुम्ही चेनसुद्धा बसवू शकता. हे पहा, हे असे आपण कापड घेतलेले आहे. आपण आता राहिलेल्या कापडाचा बंद घ्यायचा आहे. हे पहा, हे चिटकवण्यासाठी आपण हे वापरायचं आहे, म्हणजे आपली पर्स ही व्यवस्थित बसते. आपण त्यातले सामान जे ठेवतो ते सामान बाहेर पडत नाही, यासाठी याचा वापर आपण करायचा आहे. हे पहा, हे असे चिटकून जाते. दोन साईडला आपण हे दोन चिटकवायचे आहे. मी व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारच आहे. आणि हे कापड आहे, याचा आपण याला पर्सला वरती डिझाईन करायची व बंदसुद्धा करायचा आहे. चला तर आपण आता डिझाईन तयार करूया. हे पहा, ही पर्स आहे, हिला मी एक साईडला अशा चुन्या देत आहे थोडेसे अंतर सोडून. हे असे आपण चुन्या द्यायच्या. तुम्हाला एक्स्ट्रा जास्त चुन्या द्यायच्या असेल तर तुम्ही देऊ शकता, पण मला बंद पिशवीची आपण जो पर्स तयार करतोय, पाऊच तयार करतोय, याची रुंदी कमी करायची नाही आहे, त्यामुळे मी येथे दोनच चुन्या घेतलेल्या आहेत. त्याच मापात आपण दुसऱ्या साईडला सुद्धा चुन्या घ्यायच्या आहेत. हे पहा, ह्या अशा चुन्या घ्यायच्या आहेत. मैत्रिणींनो, खूप सुंदर असा आपला हा पाऊच तयार होणार आहे. मी याच कापडापासून खूप छान असे दरवाजासाठी तोरण तयार केलेले आहे. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील.
हे पहा, हे असे आपले चुन्या देऊन झालेले आहेत. हे जे आपण लाल डिझाईनचं कापड घेतले त्याच्या आपण इथे पट्ट्या याला शिवून घ्यायच्या आहेत व अशा आतमध्ये फोल्ड करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला ते चिटकवायचं जे आहे ते आपण येथे चिटकवू शकतो. तुम्हाला याला जर चेन बसवायची असेल तरीही तुम्ही याला चेन बसवू शकता. आता आपण हे फोल्ड करून घ्यायचं आहे. याची एक बाजू आपण फोल्ड करायची आणि ते दुमडून घ्यायचं. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा पर्सच्या डिझाईन तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते सर्व व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. कमी वेळामध्ये खूप छान असा आपण पाऊच तयार करू शकतो. हे पहा, हे अशा आपण इथे टीप देऊन घ्यायची आहे व दुसऱ्या बाजूला जे आपण कापडाला टीप दिली ती यावरती ठेवून पुन्हा एकदा टीप देऊन घ्यायची. म्हणजे जे आपण बंद पट्टी तयार केली आहे डिझाईनसाठी तिचा दागे निघणार नाहीत व आपला पाऊच व पर्स आपल्याला बरेच दिवस व्यवस्थित असे राहते, व्यवस्थित टिकते. हे पहा, इथे धागा थोडा निघालेला आहे. आपण पुन्हा एकदा टीप देऊन घ्यायची आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. हे पहा, येथेही आपण दोन्ही साईडला अशी टीप देऊन घेतलेली आहे. आपण आता हे दुमडून घ्यायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही, हे असे आपण एक साईडने फोल्ड करून दुमडून घ्यायचं आहे. या पद्धतीने असे दुमडायचे आहे. आपण याला अशी टीप देऊन घेतलेली आहे. आता आपण हे दोन्ही साईडने शिवून घ्यायचं आहे. हे पहा, याला आपण चिटकवण्यासाठी जे घेतलेलं आहे हे चिटकव शिवून घ्यायचं व नंतर आपण याला बंद बसवणार आहोत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे दरवाजासाठी तोरण तयार केलेले आहेत व वेगवेगळ्या पद्धतीचे पर्स पाऊच तयार केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. आपण रुखवतावर ठेवण्यासाठी वेगवेगळ्या पर्स तयार विकत आणत असतो व तोरणसुद्धा दरवाजाचे विकत आणत असतो. ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व वेगवेगळ्या पद्धतीचे पर्स पाऊच ताटावरचे रुमाल नक्की पहा, तुम्हाला ते नक्कीच आवडतील. हे पहा, हे अशा आपण टीप देऊन घ्यायचे आहे.
अशी आपण इथे टीप द्यायची आहे. दोन्ही साईडनी डबल डबल टीप देऊन घ्यायची, म्हणजे आपली पर्स व पाऊच लवकर खराब होत नाही. ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडातून टाकाऊतून टिकाऊ अशी ही आपण आज पर्स पाऊच तयार केलेला आहे. हे पहा, हे आपण असे येथे दुमडून घेतलेलं आहे, टिपा देऊन घेतलेल्या आहेत. आता आपण हे उलटसुलट करायचं आहे व याला आपण खूप छान असा बंद तयार करायचा आहे व तो बंद बरोबर आपण मध्यभागी बसवून घ्यायचा आहे. हे पहा, आपण जे इथे चिटकवायचं बसवलेलं आहे त्याच्यावरतीच आपण बंद बसवून घेणार आहोत बाहेरच्या बाजूने. हे असे आपण कापड घेतलेले आहे, ते आपण डबल फोल्ड करून घेतलेलं आहे. आता आपण याला टीप देऊन घेऊया व ते या आपल्या पर्सला पाऊचला शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, आपल्याकडे ब्लाऊज शिवून भरपूर कापड शिल्लक असते किंवा ब्लाऊज पीससुद्धा आपल्याकडे घरामध्ये अवेलेबल असतात. आपण ज्यावेळेस साडीचा ड्रेस किंवा फ्रॉक शिवतो त्यावेळेससुद्धा आपल्याकडे बरेच कापड शिल्लक राहिलेले असते, त्याचा खूप छान असा वापर आपण करू शकतो. हे पहा, हे असे आपण टीप देऊन घ्यायचे आहे. हे बंद आपण दोन्ही बाजूला शिवून घ्यायचे आहेत. हे पहा, हे असे दोन्ही साईडला हे बंद शिवून घ्यायचे. मैत्रिणींनो, आजचा हा पर्सचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, हे आपण असा बंद इथे शिवून घेतलेला आहे. तुमच्याकडे जाड पातळ कसंही कापड असो त्यापासून तुम्ही अशी खूप छान पर्स तयार करू शकता. हे पहा, हे आपण असे पर्स तयार केलेले आहे. याचं कॉम्बिनेशन छान दिसत आहे, हिरवी पर्स व त्याला लाल असा बंद आपण तयार केलेला आहे. पाहू शकता तुम्ही, खूप कमी वेळामध्ये आणि खूप छान असा आज आपण पर्स तयार केलेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. हे पहा, आपण यामध्ये थोडेसे साहित्य ठेवून पाहूया. यामध्ये बऱ्याचशा वस्तू बसतात. याची साईजही खूप छान अशी झालेली आहे व याची रुंदीसुद्धा खूप छान अशी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, यामध्ये मी बऱ्याच वस्तू ठेवलेल्या आहेत, तरीही आपला पाऊच अजून बराच रिकामा आहे. असंच आपण नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आजचा हा पर्सचा पाऊचचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा मैत्रिणींनो, हा आपण फक्त दोन फोल्ड करून खूप छान असा पर्स तयार केलेले आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.